Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमा हा सण जवळ आला आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा हा सण खास सुवासिनींसाठी असतो. 7 जन्म हाच पती मिळावा यासाठी प्रत्येक महिला वटपौर्णिमेचे हे व्रत श्रद्धेने आणि निष्ठेने करत असते. या दिवशी सुवासिनी उपवास करतात आणि अखंड सौभाग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. पर्यावरणशास्त्राच्या दृष्टीने वडाचे महत्त्व विशेष असल्याने त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करावी हा देखील या पूजेचा एक हेतू आहे. तर वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, पूजाविधी काय आहे, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे याची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. 21 जून 2024 वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. वटवृक्ष हा अनेक वर्ष आयुष्य असणारा भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो. वटवृक्ष हा दीर्घायुषी आहे. या वृक्षाची पूजा केल्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल आणि आपल्यालाही अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल या श्रद्धेने सुवासिनी स्त्रिया ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा करतात. यामुळेच जर तुमच्या घराच्या जवळपास वडाचं झाड असेल तर तुम्ही आवर्जून त्या वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. परंतु जर तुमच्या घराच्या जवळपास वडाचं झाड नसेल आणि तुम्ही घरीच पूजा करणार असाल तर वडाच्या फांदीची चुकूनही पूजा करू नका. कारण 7 जन्म हाच पती मिळावा यासाठी तुम्ही ज्या वटवृक्षाची पूजा करणार आहात, पतीच्या दीर्घायुष्यासाठी ज्या वटवृक्षाकडे तुम्ही प्रार्थना करणार आहात तो वटवृक्ष देखील दीर्घायुषीच असायला हवा. ते वडाचं झाड हे मोठंच असायला हवं. याबरोबरच वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या रोपाचीही पूजा केली जात नाही. शास्त्रानुसार मोठ्या आणि जुन्या वडाच्या झाडाची पूजा करायची असते. म्हणून वटपौर्णिमेची पूजा जर तुम्ही घरी करणार असाल तर एका जाड पुठ्ठ्यावर वडाच्या झाडाचं चित्र काढून त्या झाडाची जर तुम्ही पूजा केली तर ती पूजा ग्राह्य धरली जाते आणि त्या पूजेचं संपूर्ण फळ देखील तुम्हाला प्राप्त होतं. म्हणजेच जसं आपण देवघरात देवदेवतांचे फोटो ठेवतो, थोडक्यात काय तर आपण देवांची चित्र ठेवतो. जेव्हा आपण घरात सत्यनारायण करतो तेव्हा आपण श्रीहरी श्री विष्णूंच्या फोटोची पूजा करतो. जेव्हा रथसप्तमीची पूजा केली जाते तेव्हा आपण सूर्यदेवाचं प्रतिकात्मक रूप म्हणून सूर्यनारायणाच्या फोटोची पूजा करतो. अगदी तसंच वटपौर्णिमेची पूजा करताना जर तुम्ही पारंब्या असलेल्या डेरेदार वटवृक्षाचं चित्र काढून त्या चित्रामध्ये छान असे रंग भरून जर त्या चित्राची पूजा केली तर तुम्ही केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. परंतु जर तुम्ही वडाच्या तोडलेल्या फांदीची पूजा करणार असाल तर तुम्ही केलेली ही पूजा ग्राह्य धरली जाणार नाही आणि तुम्ही केलेल्या पूजेचं कोणतंही फळ तुम्हाला प्राप्त होणार नाही. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणारं जे साहित्य आहे ते एका ताटात काढून घ्यायचं आहे. यासाठी विड्याची 4 पानं घ्यायची, पूजेसाठी 1 रुपयाची नाणी घ्यायची, 2 सुपारी घ्यायच्या, एक निरांजन घेऊन त्यात तूप घालायचं आणि त्यात 2 फुलवातींची मिळून एक फुलवात करून ती घालायची. धूप, अगरबत्ती, माचीस, हळद कुंकू, अक्षता घ्यायच्या. पूजेसाठी फुलं घ्यायची आहेत. एक हार घ्यायचा, वस्त्रमाळ घ्यायची. त्यानंतर पूजेसाठी आणि सुवासिनींची ओटी भरण्यासाठी फळं घ्यायची आहेत. ओटी भरण्यासाठी गहू घ्यायचे आहेत. ओटी भरण्यासाठी जे सौभाग्य अलंकार लागतात त्याचं एक तयार पाकिट बाजारात मिळतं. त्यामध्ये हिरव्या बांगड्या, कंगवा, आरसा, काजळाची डबी, टिकल्या, मंगळसूत्र, वडाला 7 फेरे मारताना गुंडाळण्यासाठी जो धागा लागतो ती सूतगुंडी देखील त्यात असते. तर हे पाकिट देखील घ्यायचं आहे. एक नारळ घ्यायचा, एक कलश भरून पाणी घ्यायचं, एका वाटीत थोडंसं दूध घ्यायचं, नैवेद्यासाठी एखादा गोड पदार्थ घ्यायचा, ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस घ्यायचा. ब्लाऊज पीस हा शक्यतो हिरव्या, पिवळ्या, लाल, केशरी किंवा गुलाबी रंगाचा घ्यायचा आहे. हे 5 रंग जे आहेत हे अतिशय शुभ मानले जातात, म्हणून या रंगांपैकी एका रंगाचा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. हे 5 रंग शुभ असल्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी जी साडी नेसणार आहात ती शक्यतो या 5 रंगांपैकी एक रंगाची साडी नेसण्याचा प्रयत्न करा. पूजेसाठी जे साहित्य ताटात काढून घेतलेलं आहे त्यातील एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल किंवा एखादी वस्तू जर कमी पडत असेल तरी काही हरकत नाही. फक्त पूजा करताना तुमच्या मनातील श्रद्धा मात्र कमी पडू द्यायची नाही. तर आता आपण पूजाविधी जाणून घेऊया. जर तुम्ही बाहेर जाऊन वटवृक्षाची पूजा करणार असाल किंवा तुम्ही घरीच जरी पूजा करणार असाल तर त्यासाठी पूजाविधी हे सारखेच आहेत. परंतु घरी जर तुम्ही पूजा करणार असाल तर ज्या जागेवर तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करायची, त्यावर चौरंग ठेवायचा, चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं, चौरंगाभोवती रांगोळी काढायची, त्यावर हळद कुंकू वाहायचं. तुमच्याकडे जर एखादी कुंडी असेल तर ती कुंडी चौरंगावर ठेवायची. कृपा करून वडाच्या झाडाच्या फांदीची पूजा करू नका. त्याऐवजी तुम्ही एका जाड पुठ्ठ्यावर वडाच्या झाडाचं चित्र काढून ते कुंडीमध्ये ठेवा.
कोणतीही पूजा ही अग्नीला साक्षी ठेवूनच केली जाते, त्यामुळे सर्वप्रथम दिव्याची स्थापना करायची आहे. यासाठी चौरंगावर अक्षता ठेवून त्यावर हळद कुंकू वाहून त्यावर दिवा ठेवून तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळद कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आणि अगरबत्तीने ओवाळायचं आहे. यानंतर गणपतीची पूजा करायची आहे. यासाठी चौरंगावर थोडे तांदूळ ठेवून त्यावर हळद कुंकू वाहायचं आणि त्यावर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. जर तुम्ही बाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा करणार असाल तर गणपतीच्या मूर्तीऐवजी सुपारी ठेवून पूजा करू शकता. बाप्पांच्या मूर्तीवर हळद कुंकू, अक्षता वाहायच्या, लाल फूल अर्पण करायचं आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. नंतर वडाच्या झाडाला हळद कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या. वडाच्या झाडाला विडा अर्पण करायचा. यासाठी विड्याची 2 पाने ठेवून त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं, त्यावर सुपारी ठेवायची आणि त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या. वडाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे. वस्त्रमाळ अर्पण करायची. फुलांचा जो हार आपण घेतला होता तो वडाच्या झाडाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर फुलं असतील तर ती देखील वडाच्या झाडाला अर्पण करायची आहेत. तुम्ही जो धागा घेतलेला असेल तो वडाच्या झाडाला 7 फेरे घालत 7 वेळा गुंडाळायचा आहे. फेरे घालताना पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच तुमच्या अखंड सौभाग्यासाठी देवाकडे प्रार्थना करायची आहे. यानंतर थोडेसे गहू आणि एक फळ वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. झाडाला पुन्हा एकदा हळद कुंकू अर्पण करायचं आणि तेच बोट स्वतःच्या कपाळाला लावायचं आहे. नंतर वडाच्या झाडाला ओटी अर्पण करायची आहे. यासाठी आपण जो ब्लाऊज पीस घेतलेला आहे तो ब्लाऊज पीस घ्यायचा, त्यावर तांदूळ ठेवायचे, त्यावर नारळ ठेवायचा, नारळाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या. आपण जे सौभाग्यलंकार घेतलेले आहेत ते त्यावर ठेवायचे. अशा प्रकारे बनवलेली ही ओटी वडाच्या पायथ्याशी अर्पण करायची आहे. जो नैवेद्य तुम्ही घेतलेला आहे तो वडाच्या झाडाला अर्पण करायचा आहे. धूपदीपाने ओवाळायचं आहे. वडाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि पुन्हा एकदा पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच स्त्रिया पूजा करण्यासाठी आलेल्या असतात, तर या दिवशी आपल्याला किमान 5 स्त्रियांना वाण द्यायचं आहे. यासाठी थोडेसे गहू घ्यायचे, एक फळ घ्यायचं, एखादं फूल घ्यायचं आणि हे वाण इतर स्त्रियांना द्यायचं आहे. तर अशा प्रकारे पूजा करून आपल्याला वटपौर्णिमा साजरी करायची आहे. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.